हॅलो.
हा, हॅलो साहेब, नमस्कार.
नमस्कार, बोला गुरुजी.
नमस्कार. अ, सर, मी काय म्हणत होतो, हे आता पोलीस भरती आहे का नाही, त्या पोलीस भरतीचे फिजिकल जे हॉल तिकीट आले आणि ते हॉल तिकीट का नाही, मुलांना काय केलं का शासनाने सांगितलं का पाच वेगवेगळ्या प्रवर्गात फॉर्म भरा भरू शकता तुम्ही.
हो.
जसं रेल्वे police आहे, एस आर पी एफ आहे, पोलीस कॉन्स्टेबल आहे, पोलीस ड्रायव्हर आहे.
हो.
तर असे फॉर्म भरले मुलांनी आणि त्यांनी काय केलं, आता एका पोरांनी एस आर पी एफ जळगावचा फॉर्म भरला असन आणि चंद्रपूर पोलीसचा भरला असन, तर त्याले सव्वीस तारखेले जळगावचं हॉल तिकीट आलं आणि लगेच सत्तावीस तारखेले एस आर पी एफ चंद्रपूरचं आलं.
हो. हो.
तर त्याच्यामुळं
एका दिवसात जळगाववरून कसं पोहोचणार?
हा
एका दिवसात जळगाववरून कसं पोहोचणार?
हा कसं पोहोचेल? आणि एका दिवसात शरीरही रिकवर नाही होत आणि त्या मुलाचं फिजिकल करून तो येऊ शकत नाही.
हो.
आणि पावसाळ्यात पुन्हा यांनी पावसाळ्यात आता फिजिकल चालू केलं.
ते काय डीजी ऑफिसमध्ये मी लावला होता फोन डीजीला.
हा.
तर म्हणे उन्होंने अपने जो ऑप्शन देना था तो नजदीक नजदीक के डिस्ट्रिक्ट देना था.
हा.
अशी तिची प्रतिक्रिया होती.
नाही नाही, नजदीक नजदीकचे नाही ना म्हणा तुम्ही, म्हणा हे एक तर पा होते का त्याच्यात? आता जर पावसाळ्यात फिजिकल घेतलं.
ते पावसाळ्यातल्या फिजिकललाच विरोध करावा लागेल.
हा, पावसाळ्यातला जो फिजिकलचा विषय आहे.
ground मध्ये चिखल असते, हे असते, कुठं फिजिकल होणार आहे?
हा, म्हणजे आज कोरड्या याच्यात एखाद्या पोरानं फिजिकल दिलं तर तो जवळपास पन्नास पैकी पंचेचाळीस शेहेचाळीस मार्काचा मारते आणि पाऊस जर आला तर ते डायरेक्ट फिजिकल पस्तीस छत्तीस मार्कावरच येते, कारण त्याचे पाय फसते, त्याची स्पीड कमी होऊन जाते.
नाही नाही, होऊ शकत नाही पावसाळ्यात फिजिकल.
हा,
ते मी मी बोलतो.
मग थोडंसं. हो.
मी बोलतो अं, याच्या होम मिनिस्टरशी पण बोलतो.
हो, थोडंसं फडणवीस साहेबांना करून पहा.
हो, आणि त्या सेक्रेटरींना पण बोलतो आणि डीजींना पण बोलतो, उद्याला बोलतो.
हो. बरं.
हो.
उद्या बोलून मग मी कॉल करून पाहू का संध्याकाळी वगैरे तुम्हाला?
चालेल.
Okay okay, thank you sir.
हो.
हो.